नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Smart Marathi Investor या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण निफ्टीची वीकली स्ट्रॅटजी बघणार आहोत. त्या स्ट्रॅटजीचे नाव आहे iron fly strategy. Weekly दोन ते तीन पर्सेंट कसे मिळवायचे तर ह्या स्ट्रॅटजीमधून आपण बघणार आहोत. आयर्न फ्लाय स्ट्रॅटजी तुम्ही यूट्यूबवर खूप बघितली असेल, पण मी जे तुम्हाला ॲडजस्टमेंट सांगणार आहे ते यूट्यूबवर कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत. जर मार्केट एका डायरेक्शनला गेले तर त्याचे ॲडजस्टमेंट कसे करायचे आणि ते जर रिव्हर्स बॅक आले तर त्याचे ॲडजस्टमेंट कसे करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता आपण तीन वीकचे बॅक टेस्ट करून बघूया. आता आपण स्टॉक मॉकच्या सिम्युलेटरवर आलो आहे. तर आपण आता डिसेंबर मंथचे बॅक टेस्ट करून बघूया. तर आपण नीट देऊन लक्ष देऊन पहा. तर आपण जो एक्सपायरी डे आहे, पाच तारीख हा एक्सपायरी डे आहे, त्याच्या पुढचा फ्रायडे त्या दिवशी आपण स्ट्रॅटजी बिल्ड करायची आहे. तर आपण सहा तारीख सिलेक्ट केली, टायमिंग केलं दहा वाजता, आपली एक्सपायरी आहे बारा डिसेंबर. तर आता आपण स्ट्रॅटजी कशी बिल्ड करायची ते लक्ष देऊन पहा. तर आता जो ए टी एम आहे, जो आता ए टी एम चालू आहे चोवीस सातशेवर चालू आहे, तर त्याचे एक एक लॉट आपण सेल करायचे आहेत. तर आपण एक लॉट सेल केलेला आहे, एक लॉट सेल केला आहे आणि आपण आता एक एक लॉट कॉल आणि पुटचा बाय करायचा आहे. तो कोणता बाय करायचा आहे, तो आपल्याला दोनशे पॉईंट असणारा बाय करायचा आहे. तर चला आपण दोनशे पॉईंट कुठं आहे, दोनशे इथं आहे, चोवीस पाचशेवर तो एक बाय केला आहे. परत चोवीस नऊशेवर आहे, तो एक बाय केलेला आहे. तर आता आपली स्ट्रॅटजी बिल्ड झालेली आहे. तर ही आपली आयर्न फ्लाय स्ट्रॅटजी आहे. तर हे आपल्याला ब्रेक इव्हन इथे मिळालेले आहेत. जर मार्केट ह्या ब्रेक इव्हनला आले तर आपण कसे ॲडजस्टमेंट करायचे ते बघणार आहोत. तर चला आपण आता बॅक टेस्ट करून बघूया. तर आपण दोन दोन तासांनी आता बॅक टेस्ट करून बघूया. शंभरचा प्रॉफिट, शंभरचाच प्रॉफिट आहे, दोनशेचा प्रॉफिट, तीनशेचा प्रॉफिट, तीनशे सत्तरचा प्रॉफिट, चारशेचा प्रॉफिट, पाचशेचा प्रॉफिट. आता जर आपण बघितलं तर मार्केट आपल्या ब्रेक इव्हनच्या इथे येत आहे. तर चला बघूया आपण पंधरा मिनिटांनी पुढे घेऊया. तर आपण जर बघितलं तर मार्केट आपल्या ब्रेक इव्हनवर आलेलं आहे. तर आता आपण ॲडजस्टमेंट कशी करायची ते आपण आता बघूया. आता लक्ष देऊन बघा, आपण जे कॉल बाय केला होता आणि जो सेल केला होता तो आपण चोवीस सातशेचा जो कॉल सेल केला होता एक लॉट आणि चोवीस नऊशेचा एक लॉट बाय केला होता, तर तो आपण आता बुक करणार आहोत. तर चला आता आपण तो बुक करूया.
तर आता आपल्याला ॲडजस्टमेंट कसे करायचे ते आपण आता लक्ष देऊन बघा. आता आपल्याला एक लॉट सेल करायचा आहे कॉलमधला, तो लॉट ए टी एममधला सेल करायचा आहे. जो ए टी एम प्राईज आहे चोवीस पाचशे पन्नास, तो लॉट एक लॉट सेल करायचा आहे. तर आपण एक लॉट सेल केला तर ही आपली आता ॲडजस्टमेंट केलेली स्ट्रॅटर्जी तयार झाली आहे. जर मार्केट रिव्हर्स बॅक आले तर आपण परत ॲडजस्टमेंट करणार आहोत. तर चला आता आपण बघूया दोन दोन तासांनी काय होतंय. तर पाचशेचा प्रॉफिट, पाचशेचा प्रॉफिट, नऊशेचा प्रॉफिट, एक हजारचा प्रॉफिट, एकोणीसशेचा प्रॉफिट, एकोणीसशेचा प्रॉफिट, पंचवीसशेचा प्रॉफिट. तर आपण बघितले तर आपल्याला या वीकमध्ये दोन पॉईंट आठ पर्सेंटचे प्रॉफिट मिळाले आहे. तर हे एक चांगले प्रॉफिट आहे. तर आता आपण नेक्स्ट वीकचे बॅकटेस्ट करून बघूया. तर आपण तेरा तारीख घेतली, तर टायमिंग घेतले दहा वाजता. तर आता आपण स्ट्रॅटजीनुसार तर आपल्याला ए टी एममधले एक एक लॉट कॉल आणि पुट सेल करायचे आहेत आणि दोनशे पॉईंटवरती एक लॉट बाय कॉ पुटचा आणि एक लॉट बाय कॉलचा करायचा आहे. तर आता आपली स्ट्रॅटजी बिल्ड झाली आहे. तर आपण आपण दोन दोन तासाने बॅकटेस्ट करूया. तर जर आपण बघितलं तर पहिल्याच दोन तासात आपण ब्रेक इव्हेंटच्या इथं जवळ आलो आहे. तर पाच पाच मिनिटांनी आपण पुढं घेऊया. तर आता आपण बघितले तर आता आपण ब्रेक इव्हनच्या लेवलला आलो आहे. तर आता आपण ॲडजस्टमेंट कशी करायची ते आता आपण बघणार आहोत. तर आता आपण पुट कॉल एक लॉट सेल केला होता आणि तो एक लॉट बाय केला होता, तो आपण आता त्याचे प्रॉफिट बुक करणार आहोत. चला पुट आपण प्रॉफिट बुक केले आहे. तर आता ॲडजस्टमेंट कशी करायची, जर मागच्या वीकचे जर तुम्ही बघितले तर आपण ए टी एमचा एक लॉट सेल केला होता. तर चला आता आपण ए टी एमचा एक लॉट सेल करूया. तर आता आपण बघितलं तर ॲडजस्टमेंट आपली झालेली आहे. जर मार्केट रिव्हर्स बॅक आले तर आपण कसे ॲडजस्टमेंट करायचे ते बघूया. आणि जर मार्केट पुढे गेले तर आता आपल्याला प्रॉफिटच होणार आहे. तर चला बघूया आपण दोन दोन तासांनी. तर बघितले अकराशेचा प्रॉफिट, चौदाशेचा प्रॉफिट, सातशेचा प्रॉफिट, बाराशेचा प्रॉफिट, सहाशेचा प्रॉफिट. तर आपण मायनसमध्ये आलो आहे सातशे पन्नासच्या प्रॉफिटमध्ये. तर आता आपण पंधरा पंधरा मिनिटांनी बघू. नऊशेचा लॉस, सहाशेचा लॉस, सत्तरचा लॉस, दोनशेचा लॉस, परत प्रॉफिटमध्ये आलो आहे, परत लॉसमध्ये आलो आहे. तर आता मार्केट खाली चाललं आहे. तर आता आपण लक्ष देऊन बघा इथं ॲडजस्टमेंट काय करायची. तर आपण जो एक लॉट सेल केला होता तो बुक करायचा आहे. तर आपण आता एक लॉट सेल केला होता पी ईचा, तो आता आपण बुक केला. तर आता आपली आता काही आपण करायचं नाही. तर परत जर रिव्हर्स बॅक जर मार्केट आलं तर परत आपण ॲडजस्टमेंट करायची आहे. तर चला बघूया आता काय होतं आहे. दोन दोन तासांनी बघू. परत आपण प्रॉफिटमध्ये आलो आहे. पाचशेचा प्रॉफिट, पाचशेचा प्रॉफिट, आठशेचा प्रॉफिट. परत आपण बघितलं तर आठशेचा प्रॉफिट. तर जर आपण बघितलं तर मार्केट पुढे जाऊन परत रिव्हर्स बॅक आलेला आहे. ते त्याची ॲडजस्टमेंट आपण कशी केली आहे ते आपण बघितले आहे. तर आपल्याला आपल्याला इथं चार पॉईंट चार पर्सेंटचा प्रॉफिट मिळाला आहे. तर चला आता आपण नेक्स्ट वीकचे बॅकटेस्ट करून बघूया. आता आपण वीस तारीख घेतली, टायमिंग आपण घेणार दहा वाजता. तर आपल्या आयर्न फ्लाय स्ट्रॅटेजीनुसार आपण ए टी एम एक लॉट कॉल आणि एक लॉट पुटचा सेल करणार आहे आणि एक लॉट कॉल आणि एक लॉट बाय करायचा आहे दोनशे पॉईंटच्या पुढे. तर आपली स्ट्रॅटेजी बिल्ड झाली आहे. तर चला आता आपण दोन दोन तासांनी बघू. तर पन्नासचा, तर शंभरचा प्रॉफिट, चारशेचा प्रॉफिट, सातशेचा, आठशेचा. तर आपल्याला बघितले तर इथं आपल्याला दोन पॉईंट तीन पर्सेंटचे प्रॉफिट मिळाले आहे. त्यामुळे आपल्याला हे प्रॉफिट घेऊन आपल्याला बाहेर पडायचे आहे.
बाकीच्या वीकचे बॅकटेस्ट करून बघा. मी कोणतेही बाय सेल रिकमेंड करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.